नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची पाचशे एकोणतीस पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पी डी के व्हीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती असणार आहे. महाराष्ट्र राज्यातील कृषी विद्यापीठातील गड संवर्गातील एकूण पन्नास टक्के रिक्त पदे जे आहेत ते कृषी विद्यापीठाचे बाधित प्रकल्पामधूनच भरण्याकरता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. तर ही जी आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्यासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. तर याच्यासाठीची जे पदसंख्या असणार आहे ते असणार आहे तर पाचशे एकोणतीस. तर याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. त्याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी, परीक्षा शुल्क आणि याच्यासोबतच परीक्षेचा अभ्यासक्रम आणि निवड प्रक्रिया कशी असणार आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये याच्यातली सगळी माहिती याच्यात याच व्हिडिओच्या माध्यमातून कळून जाईल. तर प्रयोगशाळा परिचर पदासाठीची एकूण एकोणचाळीस पदे असणार आहे. तर वेतन श्रेणी जी असणार आहे एकोणवीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या दरम्यान असणार आहे. तर याच्यासाठी अनुसूचित जातीसाठी सहा, अनुसूचित जमातीसाठी चार, त्यानंतर विभक्त जाती अ साठी एक, भटक्या जमाती ब साठी एकही जागा नाही, भटक्या जमाती क साठी एक आहे, भटक्या जमाती ड साठी एक जागा आहे, विमाप्रसाठी एक आहे, इतर मागासवर्गासाठी एक आहे, आठ आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी चार आहेत, आर्थिक दुर्बल घटकसाठी चार आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठी नऊ अशा एकोणचाळीस पदांसाठीची जी आहे प्रयोगशाळा परिचर ही पदे असणार आहेत. त्यानंतर पुढचं जे पद असणार आहे पी डी के व्हीमधलं, तर परिचर या पदासाठीच्या ऐंशी जागा असणार आहेत. वेतन श्रेणी जी आहे ते पंधरा हजार असणार आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. मग याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी अकरा, अनुसूचित जमातीसाठी सात, विभक्त जाती अ साठी चार, भटक्या जमाती ब साठी दोन, भटक्या जमाती क साठी चार, भटक्या जमाती ड साठी दोन, विमाप्रसाठी एकही जागा नाही, इतर मागासवर्गासाठी सतरा, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी आठ, आर्थिक दुर्बल घटकसाठी आठ, खुल्या प्रवर्गासाठी सतरा असे एकूण ऐंशी पदे असणार आहेत परिचरसाठीचे. त्यानंतर पुढचं जे पद असणार आहे ते असणार आहे चौकीदार. एकूण पन्नास पदांसाठीची ही भरती प्रक्रिया असेल. मग त्याच्यामध्ये एकूण वेतन श्रेणी असणार आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. अनुसूचित जातीसाठी तीन, अनुसूचित जमातीसाठी तीन, विमा वि विभक्त जाती अ साठी दोन, भटक्या जमाती ब साठी जागा नाही आहे, भटक्या जमाती क साठी तीन जागा आहेत, भटक्या जमाती ड साठी एक आहे, विमाप्रसाठी एक आहे, इतर मागासवर्गासाठी दहा आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी पाच, आर्थिक दुर्बल घटकासाठी पाच आणि खुल्या प्रवर्गासाठी सतरा असे एकूण पन्नास पदे असणार आहेत तर चौकीदार या पदासाठीचे. त्यानंतर पुढचं जे पद असणार आहे ग्रंथालय परिचरसाठीची एकूण पाच पदे असणार. वेतनश्रेणी असणार आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. अनुसूचित जातीसाठी एक जागा असेल, अनुसूचित जमातीसाठी एक, विभक्त जाती असाठी एक, भटक्या जमाती ब साठी शून्य जागा आहेत, भटक्या जमाती क साठी शून्य, भटक्या जमाती ड साठी शून्य, विमाप्रसाठी शून्य, इतर मागासवर्गासाठी दोन, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी शून्य, आर्थिक दुर्बल घटकासाठी शून्य आणि खुल्या प्रवर्गासाठी शून्य असे एकूण पाच जागा असणार आहेत ग्रंथालय परिचरसाठीच्या. त्यानंतर पुढचं जे पद असणार आहे वॉलमन, दोन पदे असणार आहेत. वेतनश्रेणी असणार आहे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे. अनुसूचित जातीसाठी एक, भटक्या जमातीसाठी शून्य, विमा विभक्त जाती असाठी एकही जागा नाही, भटक्या जमाती ब साठी एकही जागा नाही, भटक्या जमाती क साठी जागा नाही आहेत, भटक्या जमाती ड साठी जागा नाही आहेत, विमाप्रसाठी जागा नाही आहेत, इतर मागासवर्गासाठी जागा नाही, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी पण नाही आहे, फक्त खुल्या प्रवर्गासाठी आणि अनुसूचित जातीसाठी असे एक एक जागा अशा दोन पदे असणार आहेत वॉलमनसाठीचे. त्यानंतरचं पुढचं जे पद असणार आहे ते असणार आहे माळी, एकूण आठ पदे असणार आहेत. वेतनश्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे असेल. याच्यामध्ये जात सामाजिक व समांतर आरक्षण ह्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं जे पद असणार आहे ते असणार मत्स्य सहाय्यक, एक पद असणार आहे. वेतनश्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे आणि सामाजिक समांतर आरक्षण ह्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं जे पद असणार आहे ते असणार आहे मजूर, तीनशे चौवेचाळीस पदे असणार आहेत. वेतनश्रेणी जी आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे असेल. अनुसूचित जातीसाठी चौवेचाळीस, अनुसूचित जमातीसाठी सव्वीस, विभक्त जाती असाठी अकरा, भटक्या जमाती ब साठी सहा, भटक्या जमाती क साठी तेरा, भटक्या जमाती ड साठी आठ, विमाप्रसाठी सात, इतर मागासवर्गासाठी एकोणसत्तर, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी पस्तीस, आर्थिक आर्थिक दुर्बल घटकसाठी पस्तीस, खुल्या प्रवर्गासाठी नव्वद आणि एकूण ज्या जागा असणार आहेत ते चारशे चौवेचाळीस सॉरी तीनशे चौवेचाळीस असणार आहेत मजूर पदासाठीच्या. तरी संपूर्ण जाहिरातीमध्ये जे आहे तर पाचशे एकोणतीस पदांसाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ जे आहे अकोल्याचं, तर त्यातली ही तिथली ही भरती प्रक्रिया असणार आहे. मग प्रत्येक पदानुसार जी शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. प्रयोगशाळा परिचरसाठीची जी शैक्षणिक पात्रता असणार आहे ती असणार आहे माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण असणं आणि परीक्षा पद्धती जी असणार आहे मराठीचे पन्नास, इंग्रजीचे पन्नास, सामान्यांचे पन्नास आणि बौद्धिक चाचणीचे पन्नास असे दोनशे गुणाची परीक्षा असेल. शंभर प्रश्न असतील, प्रत्येक विषयाचे पंचवीस पंचवीस प्रश्न असतील. परिचर यासाठीचा जो शैक्षणिक पात्रता आहे त्याच्यासाठी माध्यमिक शालांत परीक्षाच असणार आहे. मराठीचे पन्नास, इंग्रजीचे पन्नास, सामान्यांचे पन्नास आणि बौद्धिक चाचणीचे पन्नास असे एक दोनशे गुणाची परीक्षा असेल. त्यानंतर चौकीदारसाठी इयत्ता सातवी पास असणं आवश्यक आहे. साठ गुणाची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुण जे आहेत ते गुणांची शारीरिक क्षमता चाचणीसाठी होणार आहे. तर चौकीदारसाठी सुदृढ प्र प्रकृती असणारा आणि माजी सैनिकांना प्राधान्य दिलं जाणार आहे. ग्रंथालय परिचरसाठी जे आहे शालांत परीक्षा जी आहे, माध्यमिक शालांत परीक्षा सोबतच शासन मान्यता प्राप्त संस्थेकडून ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र किमान तीन महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक असणार आहे. याच्यासाठी मराठीसाठी पन्नास, इंग्रजीसाठी पन्नास, सामान्यांसाठी पन्नास आणि बौद्धिक चाचणीसाठी पन्नास असे दोनशे गुणाचे प्रश्न जे आहेत शंभर प्रश्नाची परीक्षा असेल. त्यानंतर माळीसाठी कृषी विद्यापीठ मान्यता प्राप्त संस्थेची एक वर्षाचा कालावधीचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्राचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला असणं आवश्यक आहे. साठ गुणाची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणाची शारीरिक क्षमता चाचणी असणार आहे. मजूरसाठी चौथी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. साठ गुणाची व्यावसायिक चाचणी आणि चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी असेल. होलमनसाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि याच्यासाठी पण शैक्षणिक पात्रता आणि परीक्षा पद्धती देण्यात आलेली आहे. त्यानंतर मत्स्य सहाय्यकसाठीची जी शैक्षणिक पात्रता आहे चौथी पास आणि राज्य मत्स्य विभागाचे फ्रेश वॉटर फिश कल्चर प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आणि आपण याची परीक्षा पद्धती जी आहे, गुणपद्धती ते पाहिलं आहे. त्यानंतर आपण कॅटेगरी वाईज वयोमर्यादा जी आहे ती पाहणार आहोत. किमान तुमचं अठरा वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे आणि ओपनमधून असाल तर तुम्हाला अडोतीस वर्ष वयापर्यंत अर्ज करता येणार आहे. सशस्त्र सेवा दलातील असाल तर तीन वर्षाचं कन्सेशन आहे. राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष आणि तीन वर्षाचं कन्सेशन आहे. सशस्त्र सेवेचा जर तुम्हाला कामाचा अनुभव असेल तर दिव्यांगासाठी पंचावन्न पंचेचाळीस आणि पदवीधर अंशकालीन असेल तर पंचावन्न वर्ष वयापर्यंत अर्ज करता येणार आहे. वयाच्या पुराव्यासाठी सक्षम प्राधिकरणाने दिलेला जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, वय किंवा अधिवासाबाबत शासनाकडे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. उपरोक्त वयोमर्यादा ही सदर जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास विचारात घेण्यात येणार असल्याचंही याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात होणार आहे दहा मार्च दोन हजार पंचवीस आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट जी आहे तर ती असणार आहे W W W dot P D K V dot A C dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्यासाठीचे जे स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन आहे ते पण याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. याच्यासाठी लागणारी परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी पाचशे आणि मागास, आर्थिक दुर्बल घटक किंवा अनाथमधून असाल तर दोनशे पन्नास असणार आहे. महिला आरक्षण जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आरक्षणाच्या सर्व तरतुदी याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर पंजाबराव देशमुख डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची ही पाचशे एकोणतीस पदांसाठीची जी दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवारांना इथं अर्ज करता येणार आहेत. शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी यासोबतच परीक्षा पद्धती आणि निवड पद्धती याच्या संदर्भातली डिटेल माहिती मी ऑलरेडी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. परंतु जर तुम्हाला ह्याचं संपूर्ण पी डी एफ जर हवं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात यावरनं तुम्ही चेकआउट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.